सांगेन, नागनाथा समोर सांगेन, मागच्या पहिल्या भीमाच्या निवडणुकीच्या वेळेला मी सांगत होतो भाऊना की आपण मुन्ना साहेबांबरोबर जाऊ, पण तेव्हा भाऊंची इच्छा नव्हती, आजही कदाचित झाली नव्हती. जेव्हा त्यांना तलवारी झेलावू लागल्या त्यावेळेला भाऊंची मानसिकता झाली की आपण इथं राहून का उपयोग नाही. म्हणजे मला सांगायचा उद्देश माझा एवढाच आहे की एका चुकीच्या प्रवृत्तीला भाऊंच्याही हातभार लागला आणि त्यांच्या स्वतःच्याही काही ताकदीमुळे ते टिकले. आज सर्वांना सांगत सुटले की तालुक्यातील या पंचमहाभूतांना मला संपवायचं आहे, मला संपवायचं आहे.
जिथं बसलोय तिथंच आहे खुर्चीवर.
तुम्हाला संपवायची काही गरज नाही, आम्ही तुमचे शत्रू नाही.
जिथं बसलोय तिथंच आहे.
तुमच्यापेक्षा शाणा कोण असला की तुम्ही त्याला शत्रू समजता. दोनच मुलांचा विचार केला आणि कारखाना खाजगी केला.
नाही, या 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 बाहेर.
या तालुक्यातील सर्व तरुणांना जर आपलं समजलं असतं तर ही कुठंच कोण गेली नसती. म्हणून येणाऱ्या काळात सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी म्हणून हे संघटन उभं राहिलेलं आहे. मुन्ना साहेबावर आरोप करतील, कोल्हापूरनं आला, कोल्हापूरनं आला, तर ठाकरे घराण्यानं मातोश्रीवरनं महाराष्ट्र चालवला. आम्ही आहे की इथं मुन्ना साहेब कोल्हापूरवरून चालवतील. असं काय नसतं, कोल्हापूर मुंबई काही काही नसतं. <clears throat> त्यांच्या खालची काम करणारी कार्यकर्त्याची फळी जर चांगली असेल तर दिल्लीतून सुद्धा सरकार चालतच की, दिल्लीतून सुद्धा पक्ष चालतातच की. असं संकुचित विचार तुम्ही इथून पुढच्या काळात आणण्याचा प्रयत्न करू नका, अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो. भीमा कारखान्यावरती निवडणूक कोणतीही असू द्या, पाठीमागे देवानच असायचे, निवडणूक कोणतीही असली की उमेदवार तेच.